पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या बसचा मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खासगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन वीस फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघाल्या भाविकांच्या बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे तर या बसमधून चोपन्न प्रवासी प्रवास करीत होते यातील एकूण बेचाळीस जण जखमी झाले आहेत जखमींना कामोटे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सात जणांची प्रकृती गंभीर आहे मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरवरील दोघांचा समावेश आहे बसमधील सर्व प्रवासी हे डोंबवली मधील रहिवासी होते खासगी बस पुढे अचानक ट्रॅक्टर आल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने बसला बाहेर काढली असून मदत कार्य पूर्ण झाल्यावर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे बाईट विवेक पानसारे पोलीस उपायुक्त अंदाजे पाऊन ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम आ, जे एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली बाकी आहे बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत त्यांच्यावर उपचार चालू आहे सर ॲक्सिडेंट कसं झालं होतं कुठे किती खाली बस गेली होती एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेस वेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेले आहे त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेला हो हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते एक चाल हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते त्यांच्याकडे काय बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली निळजे लोडा या भागातील रहिवासी होते